असं आहे की पंधरा दिवसापूर्वी मला एक फोन आला तर मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड त्यांच्याकडले बात त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय ते का। सांगा बोलते साहेबांना देतो तुमचं काम काय ते का सांग त्यामुळे मी इन्कम टॅक्स ऑफिस मध्ये बरोबर ना हो इन्कम टॅक्स ऑफिस मध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की ला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर आता त्याच्यावर रेट पडणार आहे त्या फार्मवर तर ती वाचवायची असेल मी मदत करू शकतो तुम्हाला मग मी संतोष गायकवाड साहेबांशी हो बोलून घेतो तर आणि असा असा फोन आहे म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे आपण ते काय तो उदासी बडा उदासीन नाखाडा तिथे आपण ते बाबा बोलव त्या दिवशी मी गेलो होतो काय आणि काय नाव जे कार्यकर्त्यांचं आपल्या त्याने बघितलं असेल त्यानंतर माझं मंगळ वाटलं असेल काय वाटलं ते त्यांचं <coughs> ते आहे त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाल्याचं दिसतात मला काय आपलं काय तिथे फार्मास नाही आहे तो पुत्र फार्म आणि त्याच्या दहा बारा वेळा त्या झडत्या झाल्यान सगळं झालं सगळं झालं आणि एक केस आपल्यावर नाही आहे ही काहीतरी गडबड आहे मी सांगितलं तू आशी त्याच्याशी बोलत राहा परत परत त्याला फोन येत राहिले मग आम्ही ज्या सीपीला कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला असा सांगितलं की हे असं असं सारखे सारखे फोन येत आहेत आणि तू आम्ही सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेट पण पडणार नाही ना, काही पडणार नाही ना तुमच्यावर मला पैसे लागतील मग ते म्हणाले ठीक आहे त्यांनी जे आहे ज्याकडून ते सगळं माग मागवून घेतलं काय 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 ते रेकॉर्डिंग वगैरे केलं होतं ते सगळं आणि पुन्हा ते फॉर्म येत राहिले ते आपण ते रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि एक कोटी रुपये त्याने मागितले नंतर आम्हाला असं कळलं काळ ठरलं यांच्यानी त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे आहे ना धरमपूर हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे मग त्या दुकाने एक मोठी टीम तयार केली त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट असेल तिकडच्या तीन मोटर बाईक्स घेतल्या पोलिसांनी आणखी दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली आणि ती पैशी घेऊन मग तो ती बोलवलेल्या थी ठिकाणी ती गाडी गेली अजून ते लोक होते मग त्याने तिथे आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या ड्रायव्हरीकडे वापरून अशा दोन चार ठिकाणी ते गोळवत वळवत वळवत तेव्हा ते नेलं आणि मग छोटी मग ते त्याला कळलं आता आपण फार सेफ झालो आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं म्हणते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगायचा डावीकडे उजवीकडे यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर